पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या अंतर्गत असलेल्या स्मशानभूमीतील अस्वच्छतेबाबत तसेच त्या ठिकाणी ऋणमकट्टा अर्थात मुंडन करण्याच्या ठिकाणी नागरिकांच्या वतीने सोडण्यात आलेले जुने कपडे, केस, साहित्य, झाडाचा पालापाचोळा आदी वस्तू या परिसरात जागोजागी असल्याने ठेकेदार म्हणून घेतलेल्या न्हाव्याबाबत नागरिकांतून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षांपासून घरातील एखादी व्यक्ती मृत्यू झाल्यास मुंडन अर्थात ऋण फेडण्यासाठी घराजवळच्या न्हाव्याला नेत असत. त्यावेळी त्या न्हावाकडून तेथील साहित्य उचलण्याचे काम होत असे. आता या ठिकाणी टेंडर काढून विशिष्ट ठेका देण्यात आला. सध्या या ठिकाणी असलेल्या ठेकेदाराकडून कोणती स्वच्छता अथवा देखभाल दुरुस्ती होताना दिसत नसल्याने नागरिकातून ज्ञाती संस्थेच्या पदाधिकाऱ्याबाबत उलट सुलट बोलले जात आहे. ज्यांना ठेका दिला त्यांच्याकडून दिलेलं काम पूर्णत्वास येत नसेल तर अन्य व्यक्तीला द्यावे असा सूर या ठिकाणी ऐकावयास मिळतोय. या ठिकाणी अस्वच्छ परिसर पाहून अवधूत या गृहस्थाने जागोजागी पडलेले कपडे, साहित्य एकत्रित गोळा केला. याबाबत समाजाच्या अध्यक्षांनी जातीने याबाबत लक्ष द्यावं अशी विनंती केली. दरम्यान या ठिकाणी आलेल्या नागरिकांसाठी सार्वजनिक शौचालय व प्रसाधनगृहे आहेत, पण सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलं असल्याने या सार्वजनिक शौचालय व प्रसाधनगृहाचा वापर होत नाही. उलट नागरिक मोकळ्या जागेचा वापर करत असल्याने गैरसोय होत आहे. याबाबत पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व पदाधिकारी लक्ष देतील का, असा सवाल समाज बांधवांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
हे स्मशानभूमी आहे ना, पद्मशाली स्मशानभूमीमध्ये ते का म्हणते ते आम्ही टेंडर दिलेलं आहे म्हणते. ते टेंडरवाले कोण नसते इथं. ते आम्ही साफसफाई करा म्हणून किती वेळापासून आम्ही सांगतो. ते आपला महेशांना ते महेशांना बा वडील आहे ना, ते कट्टा बांधून दिलेला आहे. ते कट्टा बांधल्यावर ते कट्टेमध्ये आहे ना, आता तुम्ही फरशी घातले, ते सगळं केले, त्याच्यामध्ये तुम्ही हे साफसफाई करणारं कोण नसते, ते त्याला बघणार नाही कोणाला. तर कोण अजामला अजाम साफ करत नाही त्यांना पाचशे रुपये दंड टाका तुम्ही पद्मशालीचा समाधीला ते हे दंड टाका म्हणून सांगायचं. तिथं कोण बघायला तो कोण येत नाही, काय नाही. आता मी केलेलं आहे, मी साफसफाई करून चाललो मी. आता ते माझ्यासारखं करू दे सगळेजण. ते दुकानमध्ये कसं करताना इथं बी तसं करायचं. श्रीनिवास.